नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत भुना आलूची रेसिपी. टिफिनसाठी एकदम परफेक्ट अशी ही रेसिपी आहे. खायला एकदम टेस्टी आणि छान अशी ही लागते आणि अगदी कमी वेळेत छानपैकी अशी तयार होणारी ही रेसिपी आहे. फार काही याला वेळ असा लागत नाही आणि खायला एक नंबर अशी ही रेसिपी लागते. तर चला यासाठी काय काय लागतं आपण बघूया. यासाठी बघा मी चार बटाटे घेतलेले आहे, मीडियम साईजचे असे आहे. कोथिंबीर, एक कांदा, अद्रक लसूण पेस्ट, लाल तिखट, मीठ, हळद आणि काळा मसाला आपण यामध्ये यूज करणार आहोत. तेलाचा पण आपण यामध्ये थोडासा वापर करणार आहोत. तर चला आधी आपण याला छानपैकी साफ करून घेऊया. हे बघा, कांदा मी एकदम बारीक असा चिरून घेतलेला आहे. बटाटे साईज बघा, एकदम एकाचे चार ते आठच तुकडे केलेले आहेत मी. मोठी मोठी साईजमध्ये बटाटे असे करून घेतलेले आहे आणि कोथिंबीर. चला आता आपण कढईत तेल टाकूया. तेल मी थोडं जास्त कढईमध्ये ॲड करते. तेल बघा आपलं छान असं गरम झालेलं आहे. आता यामध्ये मी बटाटे ॲड करते. यावरती मी थोडंसं मीठ ॲड करते.
आणि याला कव्हर केलंय. एक दोन मिनिटच मी कव्हर करून ठेवलं होतं, जास्त वेळ करून कव्हर करून ठेवायचं नाही आपल्याला. एकदा हलवून घेऊन परत लो फ्लेम करून आपण अशा पद्धतीने आपले आलू कसे एकदम छान असे फ्राय केले जातात.
छी.
अशा पद्धतीने आपल्याला छान हाय फ्लेमवर हे आता ह्यामध्ये फ्राय करून घ्यायचे. छानपैकी आता आपले बटाटे आलू तयार आहेत. आता आपण याला काढून घेऊया. हे बघा, एकदम सुंदर पद्धतीने असे एकदम गोल्डन असे आपण आपले आलू फ्राय करून घेतलेले आहेत. हे बघा, आता कढईमध्ये आपण तेलामध्ये त्याच्यामध्ये आपण कांदा ॲड केलेला आहे.
छानपैकी आपल्याला कांदा असा होऊ द्यायचा आहे. कांदा आपला छानपैकी झालेला आहे. आता आपण यात हळद, अद्रक लसूण पेस्ट, लाल तिखट, आपला काळा मसाला ॲड करून छानपैकी मिक्स करून घेऊया. आता यामध्ये मी पाणी ॲड केलेलं आहे, कारण की आपण सगळे सुके मसाले ॲड केलेत म्हणून थोडंसं मसाला होण्यासाठी पाणी ॲड केलेलं आहे. यात थोडीशी कोथिंबीर मी ॲड केलेली आहे. आता या मसाल्याला आपण छानपैकी असं होऊ देऊया तेल निघेपर्यंत. आपल्या मसाल्याने छानपैकी तेल सोडलेलं आहे. तर यामध्ये आपण फ्राय केलेले बटाटे ॲड करूया.
तर बटाट्यांना छानपैकी आपण असं मसाला परतून घेऊया. आता यामध्ये मी थोडंसं मीठ ॲड करते. आता यामध्ये आपण पाणी ॲड करू, कारण की आपण बटाटे नुसते फ्राय केलेले आहेत, आतून ते शिजलेले नाही, त्यामुळे थोडंसं पाणी ॲड करू आपण, याला छानपैकी शिजू देऊया. छानपैकी आता आपल्या बटाट्यांना उकळी आलेली आहे. आता आपण याला पाच मिनिटंभर कव्हर करून याला छानपैकी होऊ देऊया. गॅसची फ्लेम मी लो केलेली आहे. चला आता आपण झाकण काढून बघूया. याला आता आपण अशा पद्धतीने छान असं शिजू देऊया.
याला खाली लागण्याची शक्यता राहते, म्हणून याला थोड्या थोड्या वेळाने पूर्णपणे हलवून घ्यायचं आहे. तुम्हाला जर एवढं पातळ भाजी लागत असेल, याला थोडीशी रस्सा वगैरे लागत असेल, तुम्ही अशी सुद्धा हिला राहू राहू देऊ शकता. पण मी टिफिनसाठी करते म्हणून याला एकदम छान असं यातलं पाणी थोडंसं मी अजून हिला घट्ट करणार आहे. भाजीत जो मी काळा मसाला टाकलेला आहे तो माझ्या चॅनलवर त्याची लिंक आहे, तुम्हाला हवा असेल तर तुम्ही बघू शकता. बघा, तुम्हाला जशी हे लागेल तुम्ही तशी हे ठेवू शकता. ही छानपैकी अशी तयार होत आलेली आहे. आता यावरती मी थोडीशी हिरवी कोथिंबीर टाकते, त्यामुळे तिला कलरही छान येतो आणि टेस्टही खूप छान लागते. तर आपला बटाट्याची भाजी तयार आहे. तर आपण हिला गरमागरम अशी सर्व करूया. तर आपण आपली भाजी सर्व करूया. यावर मी आता थोडीशी गार्निशिंगसाठी कोथिंबीर टाकते आहे. हे बघा, आपला अशा पद्धतीने आपली भुना आलूची रेसिपी तयार झालेली आहे. भाजी आपली तयार झालेली आहे. खायला एकदम टेस्टी. तुम्ही हिला टिफिनला पण यूज करू शकता. टिफिनसाठी ही एकदम परफेक्ट अशी भाजी आहे. झटपट तयार होणारी आणि खायला एकदम टेस्टी अशी ही भाजी लागते. तुम्ही पोळी, भात, राईस जसं तुम्हाला आवडेल त्यासोबत भाकरीसोबत तुम्ही हिला एन्जॉय करू शकता. अशाच रेसिपी बघण्यासाठी सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. Thank you for watching.
जाऊ दे, आपण ते बनवू.